सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight. Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. बीबी का मकबरा हा मोगल सम्राट औरंगजेबचा मुलगा आझम शहा याने आपल्या आईच्या स्मरणार्थ बांधलेला मकबरा आहे. छत्रपती संभाजीनगर येथे बांधलेल्या एका भव्य महालात औरंगजेब यांची पत्नी राबिया दुर्रानी यांची कबर आहे. बीबी का मकबरा यास सन्मानाने मराठवाड्याचा ताजमहाल म्हणतात. ही कबर असलेला मकबरा आझम शहाने इसवी सन सोळाशे एक्कावन्न ते सोळाशे एकसष्टच्या दरम्यान बांधला असल्याचं मानलं जातं. हा लाल आणि काळ्या दगडांबरोबर संगमरवर आणि काही पांढऱ्या मातीपासून बनविलेला आहे. मकबरा एक भव्य ओट्यावर बांधलेला असून त्यात मधोमध बेगम राबियाची कबर आहे. कबरीच्या चारही बाजूने संगमरवरी जाळ्या बसवल्या आहेत. त्या कबरीवर छतांच्या खिडक्यातून दिवसा सूर्याची किरणे आणि रात्री चंद्रप्रकाश पडेल अशी रचना केली आहे. मकबऱ्याच्या घुमटाला संगमरवरी दगड वापरला आहे. भव्य ओट्यावर चारही बाजूंनी मिनार बांधलेले आहेत. कधी काळी या मिनारांवर जाता येत होते. बीबी का मकबरा या वास्तूला बांधण्यास सतराव्या शतकात सुरुवात झाल्याचं म्हटलं जातं. ही वास्तू ताजमहालची प्रतिकृती आहे. बाह्य भिंतीने वेढलेला मकबरा चारशे अठ्ठावन्न मीटर उत्तर दक्षिण लांब आणि दोनशे पंच्याहत्तर मीटर पूर्व पश्चिम रुंद भागात आहे. बाहेरील भिंतीच्या दक्षिण भागात मुख्य प्रवेशद्वार आणि पश्चिम, उत्तर, पूर्व भागात अनुक्रमे मस्जिद, दिवाणे आम आणि दिवाणे खासची रचना केली गेली आहे. या इमारतीमध्ये मुघल आणि निजाम काळातील सुंदर चित्रे आहेत. ही वास्तू अताउल्लाह याने बांधल्याचे म्हटले जाते. मकबऱ्याच्या बांधणीसाठी खास जयपूरमधून मार्बल आणण्यात आले होते. त्यासाठी दीडशे पेक्षा जास्त वाहनांचा वापर करण्यात आला.
हा मकबरा एका मोठ्या बागेच्या मधोमध आहे. मकबऱ्याच्या परिसरात असलेली भव्य बाग विशेष आकर्षण आहे. मात्र इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न साली राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेल्या या वास्तूची अनेक ठिकाणी पडझड झाली असून इमारतीचा रंग पुसट होत आहे. मुख्य गाभाऱ्यातील कबरीला पाहण्यासाठी पर्यटक मुख्य इमारतीत जातात. मात्र या ठिकाणी सुरक्षेच्या बाबतीत दुर्लक्ष झाल्याचं दिसतं. उंचावरून पाहत असताना तोल जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्राचा ताजमहाल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीबी का मकबरा पाहण्यासाठी हजारो पर्यटक येत असतात. यातून लाखो रुपयांचा महसूल शासनाला मिळतो. मात्र पर्यटकांच्या सुरक्षेच्या बाबतीत आणि वास्तूची निगा राखण्याबाबत संबंधित प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसतं. या ऐतिहासिक वास्तूच्या परिसरात अनेक दुकाने थाटली असून अनेक देशी विदेशी पर्यटक विविध वस्तूंची खरेदी करतात. या परिसरातील भारत कलेक्शनच्या सलाहुद्दीन आणि निजामुद्दीन यांनी जनशक्ती न्यूजच्या टीमला पाहिल्यानंतर हम भी आपका जनशक्ती न्यूज देखते हैं असे म्हणत स्वागत केले.
ये जनशक्ति न्यूज़ चैनल से इलियास सर आए थे यहाँ पे हमारे पास औरंगाबाद में, तो हमने उनको न्यूज़ चैनल पे देखे, तो न्यूज़ चैनल के ऊपर हमने बोला हमारा भी शॉप का डालो. ये पूरा हमारा शॉप है. ये शॉप के अंदर ये पूरा ये झूमर वगैरह मिलेगा. ये औरंगाबाद का बैंगल्स है. ये सौ सौ रुपये का सेट मिलता है अपने पास. आप ये पाकिस्तानी पर्स है. ये पर्स आपको मार्केट में ऑनलाइन में सात सौ आठ सौ रुपये मिलेगा, अपने पास पाँच सौ रुपये रेट है, फिक्स रेट है अपने पास भारत कलेक्शन के ऊपर. ये अपनी दुकान का कार्ड है, ये अपनी दुकान का कार्ड है. व्हाट्सअप नंबर भी है, मोबाइल नंबर भी है. किसी को चाहिए तो बिल्कुल कॉल कर सकते हैं, बिल्कुल मिल सकता है बिल्कुल. बीबी का मकबरा है. ये जनशक्ति न्यूज़ चैनल है. ये औरंगाबाद में भी बहुत देखते हैं न्यूज़ का चैनल. और ये अपना शॉप के अंदर ये आइटम मिलता है पूरा, jewellery item, ladies jewellery item, bracelet वगैरह, कोकोनट का बैग. और औरंगाबाद का स्पेशल आइटम ये चांदी का वर्क करे हुआ है. ये औरंगाबाद के सिवा कहीं नहीं मिलता सिल्वर. इसका नाम है बिदरी वर्क, इसका नाम है बिदरी वर्क. ये चांदी का वर्क करे हुआ रहता है. ये औरंगाबाद में ही बनता है पूरा. और ये बीबी का मकबरे के सामने शॉप है हमारा, पार्किंग के सामने एकदम.